काल कसा ठेचा बनवला होता ते सांगा.
काय झालं माहितीये का काल रात्री?
नाही, चूक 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 नाही.
अगं हो, चूक नाही, मला बोलून तर दे की. बोलायच्या अगोदर चूक नाही चूक नाही करती.
आम्ही टाइमपास म्हणून चालू केलं होतं, आता त्यात करिअर झालेलं आहे. टाइमपास म्हणून गोष्ट चालू केलेली आणि आता लोक करिअर म्हणून ह्या गोष्टीत घुसते ते.
नाही, कशाला मी खाईन ना तसं पण मला मी
पहिली गोष्ट पप्पाला आवडते म्हणून आणली भेळ. विचार पायाला.
नाही ना, पण मम्मीला खायची नसेल तर मी घेईन ना, मलाच नाही आवडत ना.
नाही नाही,
पप्पा तर आता ब्लॉग मध्ये येणारच आहे. काय विषय नाही.
बोलतात कुठं पण नाही, बोलत तर नाही ना.
हा, येतात ब्लॉग मध्ये येतात, बोलतात की.
अरे बोलतात रे, कसं त्यांचं माहिती का?
सांगायला लागतं ते काय बोलायचं ते.
हा ते. अहो इकडे या हो, इकडे नाही तुम्ही, इकडे ना.
कुठं जायचं ना मला बोलतो तू.
हा तुम्हालाच बोलते, अहो इकडे आहो. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे तुम्ही? आणि आज आहे रविवार, सो आंघोळ वगैरे झाली करून गाईज, तर ब्लॉगची सुरुवात करूया आपण. आणि हो, मला आज आवर्जून दोन कमेंट वाचायचे ते सुरुवातीलाच, सो तुम्ही ब्लॉग आहे ना एंडपर्यंत बघा. आज आम्ही काय काय करणार आहे, आज संडे फंडे. एकच मिनिट थांबा, मला सुरुवातीलाच आज दोन कमेंट वाचायच्या. तर पहिली कमेंट आहे निशा बोयते ताईंची. एक सांगू का ताई, तुम्हाला मुलगा होणार आहे कारण तुमचं नाक तोंड वगैरे सुजलंय, कारण की माझं सेम सेम मला पण हे असंच झालं होतं, तर मला सुद्धा मुलगाच झाला. काही असं असतं का प्लीज मला सांगा. आणि तर त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला, कारण की त्यांना सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये असं झालं होतं, नाक तोंड नाही का सुजायचं त्यांचंसुद्धा, तर त्यांना मुलगा झाला. पण आता ही कमेंट आली आहे, सो मला असं वाटलं की तुम्हाला शेअर करावी की खरंच तसं असतं का. बरोबर आहे, मला पण असं वाटतं की माझ्या प्रेग्नन्सीमध्ये नाही का माझं नाक, माझं तोंड, माझे हे जे तळहात आहेत ना, हे बघा तुम्हाला आता पण दिसत असेल, माझी बोटं, मी सगळ्या अंगठ्या वगैरे काढून ठेवल्यात. ही लूज आहे म्हणून ही घातली आहे, पण मी पूर्ण <laughs> सुजलेली असते रोजच, न झोपता मी सुजलेली असते. आता दुसरी कमेंट आहे, खूप मस्त फॅमिली आहे, मम्मी पप्पा पण एकदम भारी आहे, खूप मस्त. प्लीज दादा माझी ही कमेंट मम्मी पप्पांना सांगा. येस सांगतो ईशा, नक्की नक्की तुमची ही कमेंट आता पप्पांनी तर बघितलीच असणार आहे, ब्लॉग चालू आहे. सो पप्पांनी पण आणि मम्मीनी पण खूप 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 मम्मी थांब सॉरी. तर ईशा पप्पाकडून मम्मीकडून तुम्हाला दोघांना पण. तर Isha thank you so much, तू अशी कमेंट केली, मम्मी पप्पाला अशी छान कमेंट केल्याबद्दल. आणि पप्पांनी पण आता ही कमेंट बघितलीच असणार आहे. सो गाईज चला, मला ह्या कमेंट तुम्हाला सांगूशी वाटल्या म्हणून मी आज सुरुवातीलाच कमेंट सांगितल्या, कारण की मी नंतर विसरून जाते आणि मलाच माहीत नाही मी काय करत असते. सो चला आता मी झाली रेडी, आता जाऊ आपण किचनमध्ये. आणि आज काय बनवायचं आहे, मम्मीने तर नाश्ता बनवला आहे, आता जाऊन दुपारसाठी काहीतरी बनवू आपण, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा मी आज जो ड्रेस वेअर केला आहे इथं बघा, खूप छान असा ड्रेस आहे, म्हणजे असा प्रेग्नन्सीमध्ये यूज करायला खूप कम्फर्टेबल आणि कॉटनचा ड्रेस आहे, मस्त. इन्स्टा पेजवरनं आलेला आहे मला, मी त्या ID टाकल, तुम्हाला जर हवा असेल ना तर तिथून तुम्ही बाय करा. सो गाईज चला आपण आता किचनमध्ये जाऊया. प्रतीकची अजून आंघोळ झालेलं नाही आहे, कारण की तो सगळे पोस्टिंग वगैरे करत होता, म्हणजे व्लॉगला थंबनेल वगैरे लावायचा होता. सो तो ते काम करत बसला होता मार्केटिंगवरनं आल्या आल्या. मग त्यातच त्याचा एक तास गेला. आता पण तो तिथं आतमध्ये कामच करतोय, पण त्याला आंघोळ करून मी म्हटलं तू आंघोळ करून पटकन खाली ये किचनमध्ये, तुझ्यासाठी मस्त चहा ठेवते आणि तुला नाश्ता देते. आमच्या दादूची आंघोळ चालली. आता गाणं ऐका तुम्ही, बाथरूम सिंगर आहे दादू, बाथरूममध्ये जातो आंघोळ करता करता गाणे बोलतो. प्रतीक आहो इकडे या हो, इकडे ना, एक मिनिट इकडे ना.
कुठं जायचं ना? मला बोलते तू
हा तुम्हालाच बोलते, आहो इकडे आहो. गाईज मी जेव्हा आहो बोलते <laughs> कोमात जातो, याला असं वाटतं खरंच मलाच आवाज दिलाय का कोण दुसऱ्याला आवाज, अपेक्षाही नाही आहे त्याची.
काय? अपेक्षाही नाही माझी. हो, मी झोपेत स्वप्नही बघत नाही या गोष्टीचं.
मी त्याला आहो बोललं पाहिजे असं, बरोबर आहे. आपल्या लव्ह मॅरेज आहे, बरोबर आहे.
जी गोष्ट भेटत नाही ती गोष्टीचं मी स्वप्न बघत नाही.
लव्ह मॅरेजमध्ये नाही भेटत काय,
स्वप्न ज्या गोष्टीचं बघायला लागतं ते गोष्ट स्वप्न बघतात. जी गोष्ट मला तुझ्याकडून भेटणारच नाही तर ती गोष्ट मी का स्वप्न बघू या गोष्टीचं?
जरा मागं जाणार. You are right,
हो, मी ते स्वप्न सोडून दिलं मागं.
येस. असंच केलं पाहिजे माणसाने, मागं सोडून दिलं पाहिजे सगळं.
आणि तसंच तुला पण सोडणार मागं
होय आता वल्ला हाते असला डेंजर लागल ना.
स्वप्नासारखं, कारण बाळ येणार ना, तू मागं जाणार, बाळ पुढे येणार, तू मागं जाणार.
हा आता तर तू हा जेवायला मी बनवलंय मस्त दुपारी वरण भात, इथं आहे लोणचं, हे मामीने दिलंय, आणि काल मी जो ठेचा बनवलेला तो. आता मस्त जेवण करते, दादूला पण जेवायला देऊन आली आणि चला आता भूक लागली मला.
तर गाईच पाहायला आले पार्सल आणि घरी बसल्या बसल्या मॅडमला, घरी बसल्या बसल्या 5-6 पार्सल घरी बसल्या बसल्या प्रमोशनसाठी.
दिल थांब के बैठिएगा गाईज.
हां, काय मजा झाली, काय आयुष्य मी तुला बनवून दिले पायल. हां, किती आम्ही किती कष्ट केलेत का गाईज, तुम्हाला गोड वाटत असेल पण आम्ही कॉलेजमध्ये खूप कष्ट केलेत गाईज.
माझ्या खरं
अभ्यासाचे कष्ट नाही केलेत का, अभ्यासाचे अजिबात नाही. आम्ही कॉलेज सोडून जाऊन कॉलेजच्या समोरच्या गार्डनमध्ये जाऊन आम्ही व्हिडिओ बनायचो, टाइमपास करायचो, नुसतं टाइमपास. माझ्याकडे कॅमेरा होता, नुसतं 2-2 3-3 तास नुसतं व्हिडिओ सकाळ सकाळ, आणि नुसतं टिकटॉकला सोडायचो रोज 5-5 व्हिडिओ, नुसतं व्हायरल, नुसतं व्हायरल, नुसतं टाइमपास. टिकटॉक बॅन झालं, लोकांना वाटलं टिकटॉक बॅन झालं, हसले लोक आमच्यावरती, टिकटॉक बॅन झालं, टिकटॉक यांचं बॅन झालं, आता काय करणार हे लोक, काय करणार. हे बघा आम्ही हे करतोय, हे करतोय. हे बघा, एकाच दिवशी 5-5 ब्रँडचे प्रमोशन आलेले आहेत. सेम ब्रँड आहे पण त्याचे 5 प्रोडक्ट आहेत. पहिलं प्रोडक्ट हे बघा, एवढी मोठी मशीन आहे.
हे ब्राझिलियन फेस.
ही मशीन ऑलरेडी पाहिलं तर आहे, तुम्ही बघितली असेल खूप मध्ये, खूप वेळा व्लॉगमध्ये, तरी परत आली आत्ता. नंतर हे आलंय, हे वॅक्सचं आहे.
आणि हे
नंतर हे आलंय, हे पण वॅक्सचं आहे.
कोरियन ग्लास स्किन.
आणि कोरियन ग्लास स्किनचं आलंय.
आता मी गाईज एकदम अजून चिकनी चिकनी होणार आहे.
आणि लोक आमच्या हसली तेव्हा, काय हे व्हिडिओ बनवतात काय. आता लोकांना वाटते आमचं आयुष्य पण ह्यांच्यासारखंच पाहिजे नव्हतं. घरी बसून मॅडमला प्रोडक्ट देतात, घरी बसून, घरी बसायचं आणि व्हिडिओ करायचे.
बस कर पगले, रुलाएगा अभी.
पण काय वाटतंय तुला पाहिलं वाटलं होतं का जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओ चालू केलं तर करणं टाइमपास म्हणून केलं तर वाटलं नव्हतं आम्ही एवढं पुढं जाईल आणि एवढं आम्ही एवढं मोठं होईल. ना अजून खूप मोठं व्हायचं तर काहीच नाही.
खरंच आम्ही तर टाइमपासच, खरं आम्ही टाइमपासपासून हा प्रवास चालू केला होता आणि आज आम्ही सुखी आहे, खुश आहे, एकदम मजेत आमची लाईफ जगतोय.
येस येस, आम्ही टाइमपास म्हणून चालू केलं होतं, आता त्यात करिअर झालेलं आहे. टाइमपास म्हणून गोष्ट चालू केलेली आणि आता लोक करिअर म्हणून ह्या गोष्टीत घुसतात. ते करिअर करण्यासाठी खूप फरक आहे, खूप फरक आहे.
पण ते पण लगेच नाही होत.
काय लोक करिअर करण्यासाठी या गोष्टी घुसतात, आम्ही टाइमपास म्हणून सुरुवात केली त्यांनी करिअर झाला. काय झालं, कारण आजकाल लोकांना TV बघायला मजा येत नाही जास्त. आजकाल मोबाईल सगळ्यांकडे आले, लहान लहान पोरांकडे मोबाईल आहे, सगळ्यांना मोबाईल बघायला आवडतात, मोबाईलमधले व्हिडिओ बघायला आवडतात. आणि तेच आम्ही आधीपासून करत होतो. आम्हाला पण मोठं माहीत नाही की सगळी दुनिया ह्या व्हिडिओवर चालणार आहे म्हणून, आम्हालाही माहीत नव्हतं गोष्टी, पण चाललं ते चांगलंच झालेलं आहे गोष्ट. आमच्या पण काय सांगायचं, जेवढे आमच्या बरोबर होते ते पुढे तर गेलेत, आम्ही आमच्या आळशीपणामुळे पुढं नाही गेलो. तरी पण कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आम्ही हार्पिकचं प्रमोशन केलं आणि इथून पुढे आता तुम्हाला इंस्टाग्रामला ह्यांचे प्रमोशन बघायला भेटतील काहीच. तर काय वाटतं तुला, काय वाटतं तुला?
हे मी आधी पण केलेले आहेत.
पायलचे तुम्हाला सांगा, पायलचे तर माहीत नव्हतं व्हिडिओ करणं असं करणं. पायला मी व्हिडिओ करायला लावलं ते,
म्हणजे असं हा ते तर आहे, पण मी असं टाइमपास म्हणूनच डान्स वगैरे ते पहिलेचे असे नाही का व्हिडिओ करायचे.
मी व्हिडिओ करायच्या आधी
मग नंतर नंतर हा नंतर नंतर इंटरेस्ट,
म्युझिकलीवरती मी पाहायला सांगितलं, पाहिलं असं असं आहे ह्याच्यावरती व्हिडिओ बनव, मग पाहायला व्हिडिओ बनवायला लागली.
मग मला तो सांगायचा अरे ह्याच्यावर कर ना, हे ट्रेंडिंग गाणं आहे बघ ना, असं तसं. मग नंतर नंतर काय झालं माहिती का, असं इंटरेस्ट वाढत गेला. आपण कसं एक दोन व्हिडिओ व्हायरल झाल्यावरती कसं अजून जास्त इंटरेस्ट वाढतो, तसं झालं मग आमचं. मग आम्ही मग तेव्हापासून चालू केलं. पण मला एवढंच सांगायचं आहे की आता व्हिडिओ करायला चालू कोणी पण करतं, पण त्यात नको खोलू, ते पूर्ण नाही खोलायचंय तर आहे ना, त्यात लगेच पुढं नाही जात कोण. आता आम्हाला 12 वर्ष झाले आम्हाला, बरोबर हो 11 वर्ष, 10 वर्ष तुम्ही म्हणले तरी चालेल, म्हणजे 10 वर्षापासून आम्ही स्ट्रगल करतोय.
8 वर्ष, 8-9 वर्ष.
कोण म्हणलं तुला?
10 वर्ष.
आपल्या रिलेशनच पाहायला 11 वर्ष आले.
तेच की मग.
2 वर्ष आपण टाइमपास करून घालवलं आणि एक वर्षानंतर आपण चालू केलं करायला.
म्हणजे आता तुम्ही म्हणता चला आता आपण पण व्हिडिओ करू चालू, पण लगेच स्ट्रगल नाही भेटत.
8-9 वर्ष नाही,
पेशन्स, कधी कोणाचं नशीब उजळण काय सांगता नाही.
8 वर्ष लागले मला, 8 वर्ष.
आम्हाला 8 वर्ष लागले, खरं सांगते.
आणि खरे दिवस बदलले ते महत्त्वाचं. लोक हसले टिकटॉक बंद झाले म्हणून, पण टिकटॉक बंद झाल्यानंतर लोकांचं खरं आयुष्य बदललं गाईज. खरं सांगायला गेलं टिकटॉक बंद झालं म्हणून, टिकटॉक बंद झाला म्हणून लोक आता आजकाल लोक टीव्हीला ॲड नाही करत, मोबाईलवरती ॲड करतात, कारण माहिती आहे प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
हो,
तर तुम्ही पण प्रयत्न करा असाल तर प्रयत्न करा, पण ह्या गोष्टीत तुम्हाला रोज व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे आणि रोज पेशन्स, काहीच पेशन्स, वाट बघायची वाट. ह्या करिअरमध्ये तुम्हाला फक्त वाट बघावी लागणार आहे. कधी एक व्हिडिओ व्हायरल होते आणि कधी आपण हे होतो. आणि ते एका रात्रीत जे कधीही तुम्ही बघा, एका रात्रीत व्हायरल झालेले लोक कधीच ह्या फील्डमध्ये टिकत नाहीत. कुणी घ्या, तो आला, ही आली, रानू मंडळ आली, तो तूने आता गाणे आलं तर तूने तूने तो आला, किंवा मराठीमध्ये म्हणून बघू शकता तुम्ही, खूप जण आले एका रात्रीत व्हायरल झाली आणि आता गायब आहेत. त्यामुळे एका रात्रीत व्हायरल होणार कधीच टिकत नाही. तर चला आता
जेवण झालंय मस्त आणि आता झोप आली खूप.
एकदमच त्यांनी ते म्हणले एकदम 2-2 प्रोडक्ट पाठवतो, पण एकदमच त्यांनी सगळे 5 प्रोडक्ट पाठवले.
हां, 5 ना बाबा, 4.
4 पाठवले का? हां, 5 पाठवून होते पण 4 पाठवले त्याने. छान. हे बर्स्ट आता एक्स्ट्रा झालाय, आता ह्यातला एक बर्स्ट येणार साक्षीला.
एक मी नेऊन टाकणार साक्षीला, नाही तर चिवला, कुणी पण वापरेल.
आणि हो पायलला नवीन वाला, तो वाला बहिणीला जाणार.
कारण माझ्याकडे ऑलरेडी एक आहे ना, आता डबल डबल मी काय करणार.
येस, ओके. हां.
आणि माझ्याकडं मी तुम्हाला सांगते,
आणि आमच्या मम्मीला केस मोठे असते तर मम्मीला दिला असता हो, पण काय करणार, मम्मीची आमची केस तेवढीशी आहेत.
दे इकडे एक मिनिट. <laughs> आणि मम्मी करणार पण नाही.
मम्मी कुठे एवढे करते.
एक मिनिट, माझ्याकडं सगळ्या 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 मशीन आहेत. म्हणजे हेअर स्ट्रेटनर आहे, ते पण 2-3 आहेत. परत क्रिम्पर आहे, 2 टाईपचे क्रिम्पिंगच्या मशीन आहेत, कर्लर आहे, 2-3 टाईपचे कर्लर आहेत. पण मी ते यूजच करत नाही गाईस. तुम्ही बघितलं माझे केस रोज असे घरामध्ये असे बांधलेले असतात. हे बघा, आता केस मी सकाळी धुतले ते आणि असेच बांधलेत, त्याला सुकवलं पण नाहीये. आवरायचा अजिबात मला इंटरेस्ट नाही. बाहेर जायचं असतं ना कुठं मस्तपैकी, तेव्हाच मी फक्त रेडी होते भारी, पण तसं काही मी नाही आवरत जास्त.
हे ह्याच्यावर करून होईल गरम
हां, त्याच्यावरच गरम करायचं असतं.
फोनवरती.
तर चला आता थोडंसं कामधाम करूयात, कामधाम करूयात थोडीशी.
आता तुला काम आहे, काम वाढले आता प्रमोशन करायचं आहे.
हो,
कालच्या रव्या पार्टी नंतर आजची आमची चालली बेळ पार्टी. तर हे मध्ये का मग आणि ह्यांना दिलं सगळ्यांना आणि मम्मीला नको दिला. तू नाही खाणार?
दे माझ्या नवऱ्याला, माझ्या दे.
आपण दोघं खायचं का?
माझ्या नवऱ्याला आवडते.
ठीक आहे, तू खाऊन घे पहिलं, मग मी खातो.
माझ्या दाद्याला.
नाही, कशाला, मी खाईन ना तसं पण मला मी
पहिली गोष्ट पप्पाला आवडते म्हणून आणली भेळ. विचार पाहायला.
नाही ना, पण मम्मीला खायची नसेल तर मी घेईन ना, मलाच नाही आवडत, मी ना पण.
नाही नाही, भेळ आपण पप्पाला नाही तर पाणीपुरी आणली असती.
नाही खाणार खरं तुम्ही?
पण जर नावं ठेवली तर इथून पुढे घरी परत खायला
नाही ग.
खरं सांगा, खाणार नाही?
काय येणार नाही. काय बोलतोय मी?
खाणार ना? पहिलं का म्हणजे नाही खाणार म्हणून?
गोड गोड आहे. मग काय मला बाथरूम लावलं
पाणी पाणी अजून त्यात गोड पाणी आहे बघ.
मला नको.
गोड किती काय जास्त ले?
नाही नाही, हाय तिखट पाणी.
चांगले.
मग काय म्हणलं तर गोड आहे म्हणून?
तिखट पाणी पण आहे, मला पाहिजे असलं घ्या.
तिखट नाही, गोड पाणी दिलं त्यांनी.
गोडच आहे.
गोड आणि तिखट मिक्स आहे पाणी तिथं.
पण गोडच लागतं जास्त.
अरे दिलंय वेगळं पाणी.
मग तू पाणी घे, पाणी घे.
मी सांगते काय.
तर चला काही आता आम्हाला खाऊन जायचं जरा मार्केटिंगला. अजून 2, 4, 5 गिऱ्हाईक जरा मी बघतो. तासभर जरा फिरतो अजून 7, 7:30पर्यंत.
कोणती वेळ आणली पण तू?
नको जाऊ, नको जाऊ,
चला. See you
7, 8.
नको नको, थांब ना, नको जाऊ.
at 9 PM. मी थांबू तरी काय करू? नेतीस का मला चारायला?
हो नाही ते थांब.
चल जाऊ.
काय आता भेळ कोणी आणली मग?
हम्म?
हा
अजून काहीतरी खायचं, चल जाऊ.
भेळ कोणी आणली?
चल ना, एक कंटेंट बनवायचं आपल्याला.
काय बनवा की मग.
दाखवलंय पाहिलं मी. ही येडी ही, मी आवरलंच नाही, मी हेच केलं नाही, मी लिपस्टिकच लावली नाही,
तुला का आवरायला चावी माझ्याकडे होती, चावी माझ्याकडे होती.
मला इथं दुनियाचा कंटाळा आलाय.
मी केसच नाही आवरली. आता मी काय आवरूनच बसले का? ते पण तुमच्या आपल्या तुझ्या आयडीला टाकायचं इंस्टाग्रामला.
मी इथं कुकर लावलाय,
तो कंटेंट तिला सांगितलाय मी करायचा आहे.
कुकर लावलाय तिथं, पण त्याला फोडणी नाही दिली, काय नाही दिली, काय नाही.
आणि किती 2-3च मिनिटाचा कंटेंट आहे.
आणि आता मला काय करूशी पण वाटत नाही.
आणि मग अशी एवढा कंटेंट छान शोधला होता मी ना, पायलला हिडू करता आला ना दादाला हिडू करता आला. माझा सगळा हिडू घालवला.
आला करता, पण त्याने शेवटी घेतला ना हे फोन, मग त्यांनी डायरेक्ट
तुझ्या इंस्टाग्राम अकाउंटचं नाव विचारतात लोक, सांग. पा पा मम्मीला मेसेज केला तर मिस्त्रीची व्हिडिओ पाठवली.
मिसरीचा हिडू मी बनवला ना, म्हणून तिने मला मेसेज करून डायरेक्ट मिसरीचा हिडूच पाठवला, मिसरीमध्ये काय काय निघतं म्हणून.
बघा.
काय नाव तर रे
काय माहिती आहे मला एवढं.
चांगलं नसती पण मिसरी लावलेली, एवढं माहिती मला.
ते पाठवायचं होतं माझ्या इनीला पण, कारण ती नेहमीची मिसरी लावती आणि माझी येवण आहे ती
तुझी नाही ना इंस्टाग्रामवर.
माझी मम्मी नाही वरती.
तुला तुला तिकडे जाऊन दाखवायला लागेल.
अरे माझ्या मम्मीला फोनच वापरता येत नाही.
नाही नाही, ही मम्मी नेऊन तिकडे लागली. बघा, हे बघा.
माझ्या मम्मीने फोन घेतला ना की तो मासे कापता कापता असं बादलीतच पडतो, त्या पाणी असतं ना त्यातच.
हा, तिने मला ते मिसरीचा व्हिडिओ बनवला ना मी, म्हणून तिने मला ते व्हिडिओच पाठवला डायरेक्ट की मावशी मिसरीचा व्हिडिओ बनवताय, ये क्या है, ये क्या है, ये क्या है देखो. आलं कोणतरी.
तरी आले गाईज, चला ओवाळायला जाऊ आपलं.
चला चला, आरतीचं ताट करा पटकन.
तेच म्हणलं होतं मम्मी तुम्ही ववळा, माझा काय नाही विषय. कसं आहे, सासूनी केलं पाहिजे, सासू मेन आहे, मी फक्त जाईन.
फक्त ताटातलं उचलायला, फक्त ताटातलं पटकन उचलायला येतो.
तू फक्त पैसे घ्यायला जा. चालू.
गाईज कसं आहे, आपण लय पुढे पुढे नाही करायचं. जोपर्यंत सासू आहे तोपर्यंत सासूच ववळणार. आपण
पप्पाला सकाळी म्हणलं जरा इस्त्रीचे कपडे बिपडे घालत जा जरा छानपैकी. हा व्हिडिओ व्हिडिओ बनवायला लागतात.
एक कमेंट आली ती प्राचीची, ब्लॉग बघायला मस्त आलं तर पप्पाला पण आवडायला लागलं वाटतं ब्लॉग मध्ये यायला.
पप्पा तर आता ब्लॉग मध्ये येणारच आहे, आज काय विषय नाही.
बोलत कुठं पण नाही, बोलत तर नाही ना.
हा येतात ब्लॉग मध्ये, येतात, बोलतात की.
अरे बोलतात रे, कसं त्यांचं माहिती का?
सांगायला लागतं ते काय बोलायचं ते.
हा ते
कधी आता बोलतोय का आता काय बोलत नाही.
त्यांना म्हणलं ते एकच शर्ट पोपटी यायला लागले सारखं सारखं, ते एकच शर्ट पोपटी यायला लागले.
हा
म्हणलं ते टाकून दे शर्ट, एवढे शर्ट आहेत घरामध्ये. आता हे पण सकाळी घालून देत नव्हते, म्हणलं चांगले चांगले शर्ट आहेत ते घाला ना घरामधले.
घालतच नाही कपडे. पप्पाचं कसं आहे माहिती का गाईज, पप्पाला काय वाटतं माहिती का, इथं मागं डेअरीतच जायचंय आणि मग रोज रोज वेगवेगळे कपडे का घालायचे.
नाही आणि तिथं कसं कपडे घाण होते ते,
आणि सोनूचं पण तसंच होतं की कपडे घाण होतात डेअरीत गेल्यावरती, म्हणून तो म्हणतो काय चांगले कपडे घालून ते खराबच होतात.
सगळ्या अंगावर दूध वरतं सगळं.
मग दुधात सगळं उडलं ना, दुधाचे डाग जातच नाही.
चिडचिड होते, चिडचिड.
आणि मग नुसतं हिडीसाठी कपडे दुसरी घालायची म्हणलं ना कंटाळा येतो. आणि माझी आयडी तुम्ही फॉलो करा मला इंस्टाग्रामला अलका कांबळे 14.
हा
पण हे हो का माझ्या एकच साड्या येतात, मी पण मला पण जास्त साड्या बदलायला आवडत नाही. ते हिडीसाठी रोज नवीन साड्या काढा घाला नाही. माझ्या जे रेग्युलर आहेत मी 4 साड्या रोजच्या वापरते रेग्युलरच्या 4 साड्या जे अंगावर येईन ते याच्यावर हिडू येतो माझा.
हम्म
तर ते माझ्या साड्या पण एकसारख्या येतात, त्यामुळं ते काय रोज रोज बदलणं आणि हिडूसाठी ते आपल्याला काय जमत नाही एवढं.
अरे बस की इकडे, तू काय अवघडले असा?
हम्म
तर जे आहे ते आहे आमचं रेग्युलर आहे, आपलं रिअल आहे, रिअल आहे आमचं काय याच्यामध्ये.
या या या, आम्हाला माहिती तुम्ही येत म्हणून.
अरे ह्यांना दोघांना नुसतं येड लागले, कुणी दारात बसलं तरी या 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 करायचं.
काय काय हे कोण होतं, हे कोण होतं? मी पाहिले बघितले होते मगाशी.
माझ्यासाठी गुलाब आणलाय.
फुल गुलाब का कुठून आणलं फुल?
हा हे काय बनवलंय तुमच्या इथे जेवायला आज? काय बनवलंय?
अरे इथं बस रे दादा, मी माझे पाय अवघडले.
ए मी चालले बिंगूच्या इथे जेवायला आज.
मी चाललो.
बिंगूच्या घरी चिकन बनवलंय, मला बोलवणार ना जेवायला?
कुठं चाललाय सांग तू,
दादू
हम्म.
भाकरवडी.
नकोय.
मग तिला एकटीला बोलवायला लागली भाकरवडी खायला, मला नाही.
कुठं चाललाय रे, कुणाकडे चाललाय तू सांग मला अगोदर.
बाहेर. रोडवर.
उद्या पेपर तुझा मॅथचा,
हा
रोडवर.
मॅथचा पेपर आहे त्याचा, मॅथचा
उद्या पेपर आहे दादू, इकडे दादू.
असून दे.
अरे इकडे तरी ये.
एक तासाभरात यायचंय दादू लगेचच, एक
हम्म?
तुला काय सांगितलं इकडे?
अर्धा तासात यायचंय बघ,
काय?
अर्धा तासात घरी ये म्हणलं.
पेपर उद्या मॅथचा.
अरे ये रे, अरे ये, तुला सांगितलं ना, ये ये ये.
का बस जाऊन दे गप. नको.
आम्ही दोघ जण दुपारी हसलो. होय हो होय, ब्लॉग नाही चालू इकडे बघा की
का असला
एका बस
आजचा ब्लॉग बघ. अहो आजचा ब्लॉग बघून हसायला आले मला.
का कसलं?
ते पप्पाचा ते तिने काढलेलं काय तसलं हिडीव,
हम्म. हम्म, हम्म.
काय तोंड केल्यात आणि काय दिसतात एखाद्या विद्र्यावानी.
बघ आता असं बोलायला माणूस समज करेल का?
पप्पा पप्पा.
मग तो म्हणे बाबा मला इद्रावणी म्हणते, बाबा.
अरे ते तोंडच तसली केलेली रे काहीतरी.
काय ते तू इद्रावणी म्हणले तू?
हा, पण ते काहीतरी इद्रेवणीचे ना, ते काहीतरी ते कसलं या तोंड आलेलं.
काय झालं सर घेऊन?
ते गव्हाळ गव्हाळ भाजायचं बारीक गॅसवरती.
हा, ते मला माहिती आहे.
आणि मिरची पण भाजून घ्यायची.
हा, आणि त्या गरका मारायचं आणि झालं.
ते हे बारीक करायचं, पहिली मिरची बारीक करायची चांगली आणि मिरची लसूण बारीक करायचं आणि त्यात हे टाकायचं, मीठ टाकायचं.
झालं.
पण तीळ भाजून घ्यायचे.
बनलं बघा.
तीळ भाजायचे पण चांगले, मिरची पण भाजायची नाही थोडीशी.
करपून
थोडीशी मिरची पण भाजून घ्यायची.
झालं. काल कसा ठेचा बनवला होता ते सांगा.
काय झालं माहितीये का काल रात्री?
नाही, चूक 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 नाही.
अगं हो, चूक नाही, मला बोलून तर दे की. बोलायच्या अगोदर चूक नाही चूक नाही करती. तो ठेसा का
मी फक्त नाही ना, पण नाही ना, सांगू नका.
बघितलं ना, भात झाला तर तिखट वाटाणा भात. मग त्या ठेशाची आणि बटाटा ह्याची चटणी का टेस्ट कळाली नाही, म्हणून तुला मी आता आवर्जून सांगितलं, पायल एक भाकर टाक, मी ठेशाबरोबर खाणार आहे, मग तुला मी सांगन टेस्ट कशी येते.
ठीक.
पूर्ण बोलून दिल्याशिवाय
ओके, चालतं. काल मी कोल्हापुरी ठेचा बनवला.
भात पण तिखट झालं का?
हं?
गरम गरम खाल्लं ना आपण.
हा, त्यामुळे कळलं नाही त्या ठेच्याची चव.
आणि त्यात काल लोणचं पण खाल्लं. लोणचं परत ठेचा आणि
लोणचं नाही पण आधी ठेचा.
वाटाणा भात पण होता, तो पण तिखट होता, त्यामुळे टेस्ट नाही कळाली. आता मी म्हणून तुला म्हणलं ज्वारीची भाकरी टाक मला एक, त्याच्याबरोबर मी ठेचा खाते, म्हणजे मला कळेल ती टेस्ट कशी.
ओके. आणि
तर चला आता जेवण झालं बनवून. आमचं जेवायचं टायमिंग झालेलं आहे 9 आणि अशा प्रकारे
ए कंटेन तुला सांगितलं होतं ना पायल, चांगला कंटेन होता, कुठं शेव केलाय का तू?
आज काय बनवलं जेवणाला पाहिजे?
आज तुझ्या आवडीची चवळी.
माय फेवरेट डाळ. थोडी अजून थिक करते का जरा पत्ता आली?
नाही, उलट लयच चांगली झाली थिक.
ठीक झाले ना नक्की?
हो, मग हे दिसत नाही का?
येस, थिक बनना is very important.
हे बघ की. उलट मी पातळ नाही बनवली आज, तुला थिक आवडती म्हणून.
Good, इसमें है भात आणि पाया.
आणि भाकरी पण झालं बनवून.
आपल्याला रात्रीचा नेहमीचा ठरलेलं असतं.
आमच्या घरी रात्री चपाती कोणच नाही खात आणि भाकर भात.
आणि आज रविवारी तरी पण गाईज आम्ही वशाट केलं नाहीये.
कारण की मी 2 दिवस, कारण की
तुम्ही कमेंट करता की तुम्ही वशाट खूप खाता.
नाही गाईज, खातोच आम्ही वशाट खूप. जेव्हा मला वशाट खायचं म्हणजे असं काही चिकन वगैरे खायचं मन केलं तर मी 2-2 दिवसांनी चिकन बनवत असते दुपारचं खायला, आणि त्यासोबत भात बनवते.
तुला तर म्हणतो घरात म्हणतो म्हणलं रे.
परवाच दिवशी चिकन बनवलं होतं, भात बनवला आणि तुम्हाला सांगू नाही शकत, पोट भरून खाते आणि झोपतो मग आम्ही दुपारचं, असं करतो. कारण रात्रीचं चिकन लय हेवी होतं, मग चालणं पण होत नाही, फिरणं पण होत नाही म्हणून. तर चला आता आम्हाला जायचं आहे दुकानात एका, ते दुकान बंद व्हायच्या आधी. तर प्रतीकला म्हणलं लवकर आवर, चल जाऊन येऊ आपण.
तुझ्या माग किती लागावं तुला मला मला मांडायला, माझं डोकं फिरलं प्रिया, कशी नाचती थया थया, लागून नादी करीन शादी तुझ्या सोबत.
<laughs> व्हिडिओ चालू त्याला माहितीच नाही, शायनिंग मारून गाणं म्हणतोय आरशात स्वतःलाच बघून.
मग म्हणजे लागून नादी करीन शादी तुझ्या सोबत.
अरे केली ना आता, बस ना, किती वेळ आता अजून?
गेली पळून तुला बघून ती थांबली समोर तिथं.
पळून जायलाच पाहिजे. दहशत आपली दहशत, दहशत आपली दहशत.
मेरे सपनों की राणी. हा, मग ते समोर कशाला पाहिजे? घेऊन घेऊन.
दहशत दहशत. चला गाईज, आता तुम्ही ब्लॉग बघितला असून आमचा दिवस कसा गेला. तर गाईज, प्रतीक इतका दमलाय आज, म्हणजे त्याला काय आमचं 3 दिवस झालं कंटिन्यू आमची झोपच होत नाही आहे, कारण की 2 दिवस तर ते व्हिडिओ करण्यातच गेले दुपारच्या आरपीकची, त्याच्यामुळे दुपारी झोपलो ना 2 दिवस. आणि सकाळी पण आम्ही दोघं पण लवकर उठतो, मग रात्री झोपायला पण 12 वाजतात. मग थोडा तरी आराम पाहिजे, तर आराम नाही भेटलाय म्हणून ना त्याला पण असं डोळे एकदम असे त्याचे चुनचुन करायला लागले, ते म्हणून आज लवकरच पडलाय तो. आता झोपन लाईट बंद झाल्यावरती. मी म्हणलं थांब मी पटकन ब्लॉग एंड करते, नाही तर मी पण विसरन. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटू तर नवीन ब्लॉगमध्ये. बाय.